पाहूयात, एक महत्त्वाची बातमी समोर येते. मुंढवा जमीन गैरव्यवहाराच्या प्रकरणामध्ये राजेंद्र मुठे समितीचा अहवाल आज सादर होणार नाहीये. मुद्रांक नोंदणी महानिरीक्षक दिल्लीला गेल्यामुळं अहवाल आज सादर होऊ शकणार नाहीये. जेडीआर राजेंद्र मुठे यांच्या समितीचे आयजीआरकडे चौकशी अहवाल सादर करणं अपेक्षित होतं. आयजीआर दिल्लीला असल्यानं हा अहवाल कदाचित उद्या सादर केला जाऊ शकतो अशी देखील माहिती समोर येते. मुद्रांक नोंदणी महानिरीक्षक दिल्लीला गेल्यामुळं अहवाल सादर होऊ शकणार नाही. पुण्यातील मुंढव्यातील या जमीन गैरव्यवहाराचं हे संपूर्ण प्रकरण झी चोवीस तासनं उघड केलेलं आणि त्यानंतर राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडालेली होती. चंद्रकांत फुंदे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, जेडीआर राजेंद्र मुठे यांच्या समितीनं चौकशी अहवाल सादर करणं अपेक्षित होतं, मात्र तो आज सादर होणार नाही अशी माहिती आहे. काय नेमकं घडलंय, काय अपडेट्स आहेत?
हो, बरोबर आहे. आज सात दिवसांची मुदत संपते. आज अहवाल I G R म्हणजे रवींद्र बिनवडे हे नोंदणी महानिरीक्षक आहेत, यांच्याकडे हा जेडीआर मोठी समितीचा अहवाल सबमिट होणं अपेक्षित होतं. अहवाल अंतिम टप्प्यात पण आहे, पण आज अचानक त्यांना काही शासकीय कामानिमित्त दिल्लीला जावं लागल्यामुळं तो अहवाल सादर होऊ शकणार नाही. म्हणून तो कदाचित उद्या ते आल्यानंतर किंवा जेव्हा केव्हा ते दिल्लीवरून येतील तेव्हा तो अहवाल त्यांच्याकडे सबमिट होईल, म्हणजे शासनाकडे सबमिट होईल. कारण शासकीय नियमानुसार तो I G R कडे सबमिट होणार अपेक्षित आहे. मग I G R शासनाला उपसचिव सचिव यांना तो सबमिट करतील, मग पुढची सगळी प्रोसिजर होईल. थोडक्यात अहवाल आज सबमिट होणार नाही.
निश्चितच धन्यवाद चंद्रकांत या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.